हा सर, आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे महाधरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. काय मागणी होती, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण महाधरणे आंदोलन सुरू केलं आहे? काय नाव?
मोझे दहीकळंबा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या गावामध्ये गावचे उपसरपंच सन्माननीय शिंदे यांचं चालू होतं गावच्या कल्याणासाठी, गावच्या सुविधासाठी. परंतु काही समाजकंटकांनी गावातील परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला लालशाही ओढून सोशल मीडियावर ही गोष्ट टाकल्यामुळं आमच्या तमाम बौद्ध बांधवांच्या, बहुजन बांधवांच्या भावना तीव्र दुखावलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगाने आम्ही Republic Party of India Khobragade पक्षाचा महाराष्ट्र प्रमुख या नात्यानं मी शासनाचा लक्षवेध करण्यासाठी आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी, जे जे लोक असे महापुरुषाचा फोटो व्हायरल केले चुकीच्या माध्यमातून, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हावा या प्रमुख मागणीसाठी आम्ही नांदेडच्या कलेक्टर ऑफिससमोर आम्ही बेमुदत धरण्यात धरलेलं आहे. आणि जोपर्यंत ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल होणार नाहीत, कठोर कारवाई होणार नाही, तोपर्यंत आमचं हे बेमुदत धरणे आंदोलन चालू राहील. आणि दुसरा विषय असा आहे की त्या ज्या गावामध्ये बाबासाहेबांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, त्याच मौजे दहीकळंबा या गावामध्ये परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचे भव्य दिव्य स्मारक व्हावं आणि थाटामाटात उभा करण्याचा प्रयत्न संकल्प आज तमाम भीम सैनिकांनी, बौद्ध बांधवांनी, सर्वांनी आज निर्णय घेतलेला. बांधवांनो, जय भीम, जय बुद्ध, जय भारत.